Teja Vaidehi अडकले लग्नबंधनात. वैदेहीने दिली तेजाला प्रेमाची कबुली, तेजाला होणार अटक. तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की फायनली तेजा आणि वैदेहीचं लग्न होत आहे. हो, तेजा आणि वैदेही लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांचं लग्न थाटामाटात सुरू आहे. तेजा आणि वैदेही एकमेकांना हार घालणारच की तितक्यात तिथे पोहोचतात पोलीस आणि ते म्हणतात की आम्हाला तेज प्रतापला अटक करावं लागणार आहे, कारण त्यांच्या विरोधात जबरदस्ती लग्न करण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. हे ऐकून सगळेच हैराण होतात. माईसाहेब सुद्धा हैराण होतात, पण तेज प्रताप सुद्धा आता पोलिसांसोबत जाण्यासाठी निघतो. तितक्यातच वैदेही मागून आवाज देते आणि म्हणते की थांबा, माझं तेज प्रतापवर मनापासून खूप प्रेम आहे. आणि त्यानंतर पोलीस तेज प्रतापला म्हणजेच आपल्या तेजाला तिथे सोडतात आणि ते निघून जातात. त्यानंतर तेजा म्हणतो की तुझ्या द्वेषात सुद्धा आता मी माझं प्रेम शोधणार आहे. आणि तेजा आणि वैदेहीचं लग्न निर्विघ्नपणे पार पडतं, जिथे तेजा वैदेही एकमेकांना साता जन्माची वचनं देतात आणि लग्न बंधनात अडकतात. बघणं फार महत्वाचं असणार आहे की तेजा वैदेहीचं हे अनायसं झालेलं लग्न कोणत्या वळणावर येतंय आणि वैदेहीने तेजाला दिलेली प्रेमाची कबुली ती खऱ्या मनाने त्याला कधी देते. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.